लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल. कोपरगाव शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेले नामांकित सचिन वॉच हे घड्याळाचं दुकान फोडून चोरट्यांनी विविध कंपन्यांचे महागड्या किमतीचे घड्याळ, रोख रक्कम असा जवळपास एकूण बत्तीस लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना शनिवार दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास घडल्यानं शहरात मोठी खळबळ उडाली असून शहरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. कोपरगावात भर बाजारपेठेत झालेल्या चोरीच्या पोलिसांनी तपास करून चोरांना त्वरित अटक करावी, तसेच शहरातल्या सर्व बाजारपेठेत police गस्त अधिक वाढवावी या मुख्य मागण्यांसह इतर मागण्यांसाठी कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ व कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशनच्या वतीने सचिन वॉच दुकानापासून शहरातील मुख्य रस्त्यावरून शहर police स्टेशनवर पायी मोर्चा काढत police निरीक्षक भगवान मथुरे यांना विविध मागण्यांचं निवेदन दिलंय. सदर चोरांचा तपास त्वरित न लागल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही व्यापारी महासंघाचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे यांनी यावेळी दिला आहे. यावेळी शहरातील व्यापारी बांधव, दुकानदार, विविध राजकीय सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोपरगाव शहरामध्ये सचिन वॉच कंपनी या अतिशय जुन्या आणि नावाजलेल्या वॉच कंपनीवर काल पहाटे साडेतीन वाजता दरोडा पडला. त्यामुळे कोपरगावच्या व्यापाऱ्यांमध्ये भयभीत, कोपरगावचा व्यापारी वर्ग भयभीत झालेला होता. त्यामुळे आम्ही सर्व व्यापारी आज कोपरगाव police स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. अशा प्रकारच्या घटना कोपरगावमध्ये पुन्हा होणार नाही यासाठी कोपरगाव police स्टेशननं गावामध्ये पोलिसांची गस्त वाढवावी. त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांना सुद्धा आम्ही काही सूचना केल्या की प्रत्येक व्यापाऱ्यांना आपल्या दुकानच्या बाहेर एक C C T V camera गावासाठी अशा प्रकारची योजना राबवून या अशा प्रकारच्या चोऱ्यांना, दरोड्यांना आळा घालण्यासाठी आपण सुद्धा police स्टेशनला सहकार्य केलं पाहिजे. आणि police स्टेशनला आम्ही विनंती केली की या चोरीचा तपास लवकरात लवकर लावावा. या चोरीचा तपास जर लवकरात लवकर लागला नाही तर आम्हाला व्यापाऱ्यांना तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडावं लागेल. आणि त्या माध्यमातून आम्ही आज कोपरगावचे सर्व व्यापारी, विविध राजकीय सामाजिक संघटना या निवेदन देण्याच्या मोर्चामध्ये सहभागी झाला, त्याबद्दल व्यापारी महासंघातर्फे त्यांना धन्यवाद.
सचिन वॉच कंपनी येथे झालेल्या दरोड्याच्या निषेधार्थ आपण जे काही निवेदन द्यायला police स्टेशनला आलो, व्यापारी महासंघाच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, समाज बांधव येथे उपस्थित झाले. त्या सर्वांचं व्यापारी महासंघाच्या वतीनं मी आभार मानतो आणि भविष्यामध्ये ही वेळ परत येऊ नये म्हणून सर्व व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानचा एक कॅमेरा पोलिसांसाठी लावावा असं आवाहन या निमित्ताने करतो. आणि ज्या ज्या पेठेमध्ये व्यापाऱ्यांना कॅमेरे लावायचे असतील त्यांनी व्यापारी महासंघाशी संपर्क साधावा, आम्ही त्याचा खर्च करायला तयार आहोत, याचेही पुन्हा आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
कालची जी घटना घडलेली आहे त्या घटनेची तसं तर घटना दुर्दैवी आहे, मान्य करतो, परंतु घटनेची माहिती मिळाल्याबरोबर तातडीने आम्ही त्या ठिकाणी पोहोचून जे काही तपासाच्या
महत्त्वाच्या उपाययोजना होत्या किंवा ज्या काही स्टेप्स घ्यायच्या
होत्या त्या आम्ही तातडीने घेतल्या. त्याच्यातून आम्हाला बऱ्याच अंशी खूप काही क्लूज मिळालेले आहेत. सी सी टी व्हीमध्ये ते गुन्हेगार गुन्हे करताना दिसलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही फिर्यादी जे आहेत ते
थोडीशी चौकशी केल्यानंतर कळलं की ते लोक आदल्या दिवशी पण येऊन गेले होते. ते
शोधून काढलेला आहे. आणि आता त्यांचा काल आम्ही जेव्हा माग काढत होतो त्यावेळेला ते एस टी स्टँडवरती गेले होते. त्यानंतर एस टी स्टँडमधून एका बसने ते पुण्याच्या बसमध्ये बसले होते आणि तिथून पुढे ते शिर्डीमध्ये उतरले. इथपर्यंतचा तपास आम्ही केला होता, परंतु आता शिर्डीमध्ये हॉटेल लॉजेस खूप आहेत, तर शिर्डीमध्ये त्यांचा शोध घेण्याचं काम चालू आहे आणि कदाचित तिथून ते बाहेर गेले असतील असं गृहीत धरून नाशिक आणि इतर ठिकाणी सुद्धा आम्ही टीम रवाना केलेल्या आहेत,
माझे दोन अधिकारी आता ऑलरेडी तपासासाठी
बाहेर पाठवलेले आहेत. स्वतः एल सी बीची टीम एस पी साहेबांनी
मॉनिटर केलेली आहे. एल सी बीची टीम स्वतः.
त्याच्यावरती काम करते आहे. police स्टेशनची दोन टीम आहेत police स्टेशनच्या, त्या पण काम करत आहेत. आणि मी अशी अपेक्षा ठेवतो की लवकरात लवकर हे सगळे आरोपी पकडले जावेत जातील असा आमचाही आत्मविश्वास आहे. परंतु यश आणि अपयश याची शाश्वती एकाच वेळेला देता येत नाही. त्यामुळे मी आमचे जे सर्वतोपरी प्रयत्न आहेत ते आम्ही पूर्णपणे वापरतो आहोत आणि या गुन्हेगारांना आम्ही लवकरात लवकर पकडू असा आमचा आत्मविश्वास आहे. नाही नाही या गुन्हेगारांची अजून आम्ही माहिती काढली, त्याच्यात असं लक्षात आलेलं आहे की यांनी औरंगाबादमध्ये तीन दिवसापूर्वी एक गुन्हा केलेला आहे. सेम याच प्रकारचा गुन्हा याच आरोपींनी केलेला आहे. त्याच्यामुळे औरंगाबादची सुद्धा टीम या गुन्हेगारांच्या मागावर आहे, ते या गुन्हेगारांना शोधण्याच्या प्रयत्नात आहेत, आम्ही आहोत. त्यामुळे आता ते लवकरात लवकर घेरले जातील असा एक अंदाज आहे आणि त्यामुळे आम्ही त्यांना लवकरात लवकर ताब्यात घेऊ असं आमचं म्हणणं आहे. गस्त आपली रोजची चालू आहे, त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये काही सुधारणा ज्या करता येतील त्या सूचनेप्रमाणे त्या सुधारणा करण्याचा प्रयत्न करू.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.